श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात धरित्रीची कहाणी. एक आटपाट नगरात एक ब्राह्मण राहत असे. त्याची स्त्री धरित्री मातेचं नेहमी चिंतन करी, वंदन करी, पूजा करी आणि धरित्री माय तूच थोर, तूच समर्थ, काकणं भरलेल्या लेकी दे, मुसळ कांड्या दासी दे, नारायणासारखे पाच पुत्र दे, दोन कन्या दे, कुसुंबीच्या फुलासारखे स्थळ दे. असा वसा कधी घ्यावा तर आखाड्या दशमीस घ्यावा, माघी तृतीयेला संपूर्ण करावा, सहा रेघांचा चंद्र काढावा, सहा रेघांचा सूर्य काढावा, सहा गायींची पावलं काढून त्याची रोज पूजा करावी, संपूर्णाला घरची बालसून जीव घालावी, कोश करा, पांढरा दोरा, चोळी पाळीचं वाण द्यावं आणि आपल्या वशाचं उद्यापन करावं. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण धरित्री मातेला अर्पण करूया. शुभम भवतु.